तुम्ही पाहत आहात एम सी एन न्यूज मराठी गेल्या कित्येक दिवसांपासून एस टी बस गावात येत नसल्यामुळे आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांनी वर्धा जिल्ह्यातील तळेगाव बस आगारातच शाळा भरवली बस गावात येत नसल्याने विद्यार्थ्यांची शाळा बुडत असल्याचा गंभीर आरोप विद्यार्थी व पालकांनी केला आहे जोपर्यंत बस तळेगावात पाठवली जात नाही तोपर्यंत विद्यार्थी आंदोलनावर ठाम राहणार असल्याचे समजते दरम्यान तळेगाव आगार प्रमुखाची विद्यार्थी व ग्रामस्थांसोबत चर्चा करून यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिल्याने हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता सचिन महाजन वर्धा आज मॅडम मुक्कामी त्याच्यानंतर विद्यार्थी चे विद्यार्थी जातात पंधरा वाजता सर आम्ही एका महिन्यापासून कॉलेजला गेलो नाही आहे आमच्या गावाचं नाव पारडी आहे आणि बसेस एका महिन्यापासून बंद आहे त्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे आमच्या ट्युशना पण जात आहे मेन म्हणजे सर आमचं बारावीचं वर्ष आहे आणि आता दिवसच किती राहिले पाच सहा महिने आहे सर आम्ही काय लिहिणार आहे पेपर मध्ये पेपरमध्ये बोर्डचं सेंटर एवढं स्ट्रिक आहे की काहीच होऊ नाही शकत एक महिना झाला सर बस पण नाही येत आणि आमचं कॉलेज पण नाही होत आहे हो खूप केलं सर पण कोणीच आमचं ऐकत नाहीये पारडी ते आष्टीपर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खडीकरण आणि पावसामुळे झालेले खड्डे यामुळे बस तिथे पाठवणं अतिशय धोकादायक आहे कुठल्याही क्षणी अघटित घटना तिथे घडू शकते आणि प्रवाशांचं बस आणि विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ शकते म्हणून तिथे बस पाठवणं धोक्याचं असल्यामुळे आणि बसेस तिथे जातात आहे सध्या आपण पारडी पासून सारवाडी मार्गे बस वळवलेली आहे त्यामध्ये बोटोना पारडी आणि इतर गावातले विद्यार्थी शाळेत पोहोचतात आहे फक्त बोरखेडी गावातले विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो आपण पालकांना सांगितलंय की तुम्ही त्यांना बस स्टँड पर्यंत सोडा तिथून आपण विद्यार्थ्यांना कलेक्ट करून शाळेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे नवीन शैक्षणिक सुरू झालं तेव्हापासून विद्यार्थ्यांना जे सकाळचे टायमिंग आहे ते अजूनपर्यंत शाळेमध्ये गेलेले नाही त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आर्थिक नुकसान होत आहे मुलं तयारी करून आपल्या हो बस स्टॉपवर येतात परंतु वाट बघतात बसची परंतु बस काही येत नाही आणि बऱ्याचदा या एस टी महामंडळाशी संपर्क साधला असता आगाराशी संपर्क साधला असता त्यांचे आम्हाला उडवा उडीची उत्तर मिळतात त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे यावर कार्यवाही केली जात नाही यातून पालक वर्ग फार चिंतेत आहे तसेच विद्यार्थी हे बघत आहे पण फार नुकसान म्हणून आमची कडकडीची विनंती आहे कारण की कोणी नेहमी या ठिकाणी येऊ हो शकणार नाही म्हणून आमची कडकडीची विनंती आहे या तळेगाव आगाराला आरवी आगाराला त्यांनी लवकरात लवकर जे आमच्या मागणीनुसार आणि जे शालेय फेरे आहेत शालेय टायमिंग आहे त्यांच्यानुसार त्यांना बस पुरवण्यात यावी सर मी पारणीमधून चैतन्य नेहरूकर आहे मी बारावीला आहे हुतात्मा राष्ट्रीय विद्यालयामध्ये आष्टीला मी एक महिना झालो सर कॉलेजमध्ये नाही गेलो कारण की सर आमच्या गावमध्ये एकदा अशीच बस फक्त अटकली होती ते पण ड्रायव्हरच्या गलतीमुळे आणि त्या गलतीमुळे त्यांनी असं ठरवलं की ग्रुपवर फोटो आणि व्हिडिओ टाकून त्यांनी असं केलं की रोड खराब असल्यामुळे आमच्या पास जाऊ शकत नाही आणि आम्हाला त्रास होतो त्यामुळे असं कंडक्टर आणि ड्रायव्हरनी टाकलं त्याच्यानंतर सर आम्ही आठ दिवस शांत बसलो आणि आठ दिवसांना पुन्हा सर आम्ही म्हटलं की बस आम्हाला चालू करून द्या काहीच ऐकलं नाही आजपर्यंत सर आम्ही एका महिन्यात दहा निवेदन दिले सर आरवे डब्ल्यू मॅनेजरला कॉल केला तर ते म्हणत होते मला की तू चांगला बोल म्हणून मी त्यांच्यासोबत त्यांना प्रेमान सांगत होतो की तुमचे ड्रायव्हर आणि कंडक्टर तुमची बस पार्टी मध्ये उभी ठेवत आहे आश्टीला नाही नेत आहे तरी पण ते लोक ऐकत नव्हते तर मी त्यांना एक म्हटलं की सर आम्हाला बस चालू करून देता की नाही देत ते म्हणाले मी नाही देत चालू करून तुला जे करायचं आहे ते करून घे असे बोलले सर मला मी त्याच्यानंतर सर विश्वभूषण दादा सोबत कॉन्टॅक्ट केला आणि विश्वभूषण दादा, दादा सोबत हे सगळं केलं त्याच्यानंतर सर हे लोक म्हणतात की बस येतात एक पण सर बस वर येत नाही आणि टायमिंग वर आणतात सर तर हे कुठे पण जंगला पाहणार सर बस उभी करतात आणि बरोबर डेपोच्या टाइमवर आपल्या डेपोमध्ये बस नेतात आणि आम्ही डेपो मॅनेजरला कॉल केला की हे लोक म्हणतात की तुम्ही फोटो काढून पाठवा यांना किती पण फोटो काढून पाठवले तरी पण हे शक्य समजा नाही हे लोक म्हणतात की आमचा बसेस गेला आम्ही यांना एक म्हणत आहे की आम्हाला इथे आता आर्मी डेपोचे मॅनेजर वर्धा डेपोचे मॅनेजर जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे आणि उद्याची होल्डिंग बस जोपर्यंत आमच्या सोबत देत नाही आता तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे आम्हाला आताच बस आमच्या सोबत पार्टी मध्ये पाहिजे